Kala Darpan News.
आज अमरावती येथे पार पडलेल्या 29व्या राज्यस्तरीय थांग था स्पर्धेमध्ये आपल्या ज्ञानगंगा गुरुकुल रांगोळीला भरघोस यश मिळाले. या स्पर्धेत एकूण आठ विद्यार्थी सहभाग घेतला होता. त्यापैकी एक गोल्ड, पाच कांस्य पदक मिळाली. तसेच गोल्ड मेडल मिळवलेला विद्यार्थी रुद्र स यादव यांची गोवा येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली. तसेच रजत पेटकर, अथर्व धनवडे, सिद्धेश जाधव, अक्षय बंडगर, श्रेयस माळवदे यांना कांस्य पदक पटकावले आणि शुभम गोसावी, यशराज किरण भोसले यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली. त्यांना मार्गदर्शन करणारे कोल्हापूर जिल्ह्याचे राष्ट्रीय प्रशिक्षक अविनाश पाटील सर, जिमखाना प्रमुख विश्वनाथ जांभळे सर, कृष्णांत कांबळे सर तसेच इतर सर्व क्रीडा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचं मनस्वी हार्दिक अभिनंदन. यांना मार्गदर्शन करणाऱ्या गुरुकुलच्या सर्वेसर्वा मुख्याध्यापिका आणि सचिवा सौ मोहिते LA madam यांचे मोलाचं सहकार्य आणि प्रोत्साहन मिळालं. त्यामुळे या सर्वांचे संस्थेकडून खूप खूप अभिनंदन. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी मनस्वी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.